नमस्कार, मी जयश्री माळी. माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार. तर मी आता गाणं म्हणणार आहे, आई माझी मायेचा सागर. आई माझी मायेचा सागर. खरं सांगते मित्रांनो तुम्हाला, आईशिवाय काहीच खरं नसतंय. मी दोन शब्द बोलते, पण आधी तुम्हाला गाणं म्हणून दावते आणि नंतर बोलते मी तुम्हाला. तर मी माझ्या गाण्याला सुरुवात करते आणि एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून, मैत्रीण म्हणून काही चुकलं तर मला माफ करी जा, ही तुम्हाला मी नम्र विनंती करते. तर माझ्या गाण्याला मी सुरुवात करते, ती गाणं ऐका तुम्ही. हॅलो, तर माझं गाणं ऐका. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिली तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटेरी फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर, नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेखाली, तुझ्या शीतल छायेमध्ये आयुष्य मी जगेल. देवापाशी आई तुलाच मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. ऐका, माझं काही चुकलं तर माझ्या बहीण भावाला, मित्रांना, आई वडिलाला, सगळ्याला मी सांगते की माझं चुकलं काही तर मला माफ करा. कारण मी पण एक तुमचंही बघून गाणं म्हणलेले, मी काय स्वतःही तयार केलेलं नाही. तरी पण माणूस जन्म माणूस ही चुकतच असतो. म्हणून म्हणते की चुकलं तरी माफ करी जा. आणि कसं आहे, आईसारखी माया बघा कुठंच भेटत नाही. कुठं पण जा तुम्ही, आईसारखी माया कुठंच भेटत नाही. आणि आपण बघा, मी माझ्यासुद्धा आईला थोडंसं रागात कधी बोलले ना, मला भेटायला जर आई आली आणि रागात जर बोलले तर आई गेल्यावर 4 दिवस तरी करमत नाही. आपण उगच आईला बोलावं असं वाटतंय आपल्याला, उगच मी आईला बोलले, ह्या जीवनाचं काय खरं आहे असं वाटतं मला. तर धन्यवाद.